thatteidli ने थट्टा केल्यावर मी काय तर रागात बोललो म्हणून buttonidli ने माझ्या तोंडाला बटन लावलं. आज रविवारचं सकाळ सकाळ काळजावर दगड ठेवून घरातल्या बायकांना सुख द्यायचं म्हणून बाहेर नाश्ता करायचा निर्णय घेतला. म्हणून आपल्या फेमस हायाबुजाला किक मारायला गेलो तर म्हणली, मी आंघोळ केली नाही, होंडाला घेऊन जा. पण होंडाकडे बघितलं, ती म्हणली, आम्ही दोघं संकट आंघोळ करणार आहे, तुमचं तुम्ही सोय करा. त्यामुळे बायकांच्या नादात माझं निम्म सुख इथंच गायब झालं. म्हणून आपल्या स्विफ्टचा आधार घेत गाव गाठाय चालू केलं. पण एकटं नाश्ता करायला कसं वाटलं म्हणून आद्याला दुकानात उडून घेतला आणि डायरेक्ट चौंडेश्वरीच्या देवळाजवळ अख्ख्या विट्यात फेमस असलेल्या नाद ब्रह्मा इडलीला मुक्काम ठोकला आणि माझ्या लांबड्या पायांनी मोठ्या डेंगा टाकत idli खायला शिरकाव केला. पण आत शिरल्यावर तिथली स्वच्छता आणि हायजीन बघून मी दोन वेळा चप्पल बाहेर काढली आणि यांचं पर्पज, विजन आणि मिशन बघत बघत अख्खं मेनू कार्ड स्कॅन करून घेतलं. त्यामुळे 10 रुपयाची idli खायला आलेलो मी लय काय काय ऑर्डर करून बसलो आणि ऑर्डर येऊस्तोवर नाद ब्रह्मा इडलीचा नाद का केला पाहिजे वाचाय चालू ठेवलं. तेवढ्यात ऑर्डर यायला चालू झाली. त्यामुळे मी फक्त खादीकडे लक्ष द्यायला चालू ठेवलं. तर एवढा सगळा मऊ मऊ आणि लुसलुशीत असा खतरनाक इडल्यांचा पसारा समोर आल्यावर ना आम्हाला कळायचंच बंद झालं. त्यामुळे आद्याला तू तिकडून चालू कर, मी इकडून चालू करतो म्हणलं आणि दोघांनी पण खायला चालू केलं. तेवढ्यात thatteidli नं मी कशी आहे म्हणून मला विचारलं. सांगणार तेवढ्यातच buttonidli नं तोंड दाबलं. पण ही सगळं बघून आपली फेमस 10 रुपयाची idli रुसायला चालू झाली. त्यामुळे सगळ्यांचा तुम्ही सगळ्याच मला आवडताय म्हणून रुसवा फुगवा काढला. पण बटन इडलीनं तोंड दाबल्यामुळे मला लय राग आलता, म्हणून तिला डायरेक्ट सांबरात आंघोळ घालून तोंडात घातलं आणि पोटात पवाय पाठवलं. तेवढं झाल्यावर मी आणि आद्यानं सरसकट सगळ्यांना खाऊन टाकायचा प्रयत्न केला. तवर सेंटरवर गिरायकाची गर्दी वाढली आणि आमचं वाढलेलं सगळं संपलं. थांब जरा, मेदवडा राहिला म्हणून आद्यानं मला ढोस दिला, म्हणून मी त्याला हसून सॉरी शक्तिमान म्हणून. त्याचा उरकुस्तवर मी मालकाबरोबर आबाळा एवढ्या थापा मारल्या आणि नाद ब्रह्माच्या इडलीमुळे घरातल्या बायकांना किती सुख मिळतं हे पटवून दिलं. मग तुम्ही पण या एकदा पौष्टिक, चवीच्या आणि घरात सुख देणारे idli खायला.